मित्रांनो, खानापूर तालुक्यातील सर्वात सुसज्ज, भव्य, दिव्य सर्व प्रकारची वस्त्रे मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच BR वस्त्र अलंकार भिवघाट. गेली अनेक वर्षे झालं भिवघाट या ठिकाणी हे दुकान अतिशय थाटामाटाने सुरू आहे. आता या BR वस्त्र अलंकार यांचीच दुसरी शाखा आटपाडी या ठिकाणी लवकरच सुरू होत आहे. रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 या दिवशी सकाळी 10 वाजता या BR वस्त्र अलंकारचे सुसज्ज असे भव्य दिव्य उद्घाटन होत आहे. आपणही एक वेळ अवश्य भेट द्या. 2 रुपयाच्या रुमालापासून नवरदेवाच्या शाही पोशाखापर्यंत सर्व प्रकारची वस्त्रे मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच BR वस्त्रालंकार, BR वस्त्रालंकार, आटपाडी या ठिकाणी नायरा पेट्रोल पंपाजवळ, दिघंची रोड, आटपाडी या ठिकाणी या शाखेचं उद्घाटन होत आहे. खास लग्न बस्ता आणि आहेरासाठी खास सवलत आपणास मिळणार आहे. आपण एक वेळ जाल तर पुन्हा पुन्हा जाल. आपण एक वेळ जाल तर पुन्हा पुन्हा जाल. एक वेळ अवश्य भेट द्या. BR वस्त्रालंकार यांची दुसरी शाखा आटपाडी या ठिकाणी सुरू होत आहे. धन्यवाद.